मराठा समाजाला आरक्षण तुम्ही obc तून द्या, तुम्ही वेगळं आरक्षण द्या, तुम्ही सुप्रीम कोर्टाची फिफ्टी पर्सेंटची कॅप वाढवून आरक्षण द्या, मराठा समाजाचं आरक्षण हे विधानसभाच्या निवडणूक होईपर्यंत थांबणार नाही, नाही, नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी असं का म्हणतोय की मराठा समाजाचं आरक्षणाचं जे उपोषण जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाललं आहे, ते आरक्षणाचं मोर्चे किंवा उपोषण हे विधानसभा निवडणूक होईपर्यंत का का थांबणार नाही, तर याच्या मागे काही कारणं तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो. आता हे कारणं तुम्हाला पटतील किंवा नाही पटतील, तुमचं ओपिनियन कन्फ्लिक्ट ऑफ ओपिनियन असू शकतं, तुमच्या ओपिनियनची पण रिस्पेक्ट आहे आणि ते ओपिनियन मला तुम्ही तुमचं कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. हे माझं मत आणि जे कमेंट्स वाचतो किंवा ज्या लोकांचं लोकांना मी ऐकतो त्या लोकांच्या म्हणण्याच्या आणि भावनावरून मी तुमच्यासमोर एक विश्लेषण सादर करू इच्छितो. तर मित्रांनो, manoj jarange पाटलांचं latest वक्तव्य तुम्ही बघितलं असेल की दवाखान्यातून हॉस्पिटलमधून बाहेर आल्यानंतर लोकांशी बोलून मी ठरवेल की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभ्या करायच्या की दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना पाडायचं. आता मला सांगा, जर manoj jarange पाटील हे पॉलिटिकली मोटिवेटेड उपोषण करत नसतील, जर manoj jarange पाटील हे शरद पवारांचे माणूस नसतील, जर manoj jarange पाटील यांचा आरक्षण हा मुद्दा नसून पॉलिटिकली कोणत्या तरी पार्टीला टार्गेट करणं हा मुद्दा नसेल, तर तुम्ही दुसऱ्याला पाडायच्या गोष्टी कसं काय करू शकता? ज्या प्रकारे लोकसभेमध्ये तुम्ही मोठा मराठा समाज आज तुमच्या पाठीशी उभा आहे, तो आरक्षण या मुद्द्यावरती उभा आहे, आणि ज्या प्रकारे तुम्ही मराठा समाजाला दहा पर्सेंट आरक्षण गव्हर्नमेंटने दिल्यानंतर वेगवेगळ्या मागण्या तुम्ही सुरू ठेवल्या आणि लोकसभेपर्यंत तुम्ही आरक्षणाची आणि उपोषण चालू ठेवलं आणि ज्या प्रकारे मराठा समाजाची मोठ तुम्ही बांधली आणि त्या मराठा समाजाला महाविकास आघाडीच्या पाठीशी तुम्ही उभं केलं, हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. त्याच्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न होतात की sharad pawar साहेब हे तुमच्या मागे आहेत असा जो तुमच्यावर आरोप लावला जातो तो खरा की खोटा याचा विचार नक्कीच व्हायला हवा. आणि जे मीडियामध्ये आता तुमच्याबद्दल न्यूज चालू आहे किंवा जे तुमचे जे सहकारी होते ते जे तुमच्याबद्दल सांगतात की शंभर कोटींचा व्यवहार आतापर्यंत झाला आहे, तर शंभर कोटींचा व्यवहार झाला आहे की नाही हे तर पूर्ण तथ्याच्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी खोट्या पण असू शकतात, खऱ्या पण असू शकतात. मी या गोष्टींचं समर्थन करत नाही, फक्त मीडियामधल्या न्यूज या तुम्हाला सांगतोय. माझा मुद्दा आहे की विधानसभेपर्यंत हे उपोषण थांबणार का नाही आणि कशा प्रकारे बीजेपीला सापळ्यात आणि बीजेपीला नेस्तनाबूत महाराष्ट्रातून करण्यासाठी sharad pawar साहेब कशा प्रकारची खेळी हे जरांगे पाटलाच्या जरांगे पाटलाच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळत आहेत, याच्याबद्दल मी तुमच्या समोर याच्या याच्याबद्दल मी तुमच्यासमोर बोलू इच्छितो. आता मित्रांनो, मराठा समाजाला obc तून आरक्षण द्या, जरांगे पाटलांची मागणी आहे, बरोबर आहे. पण मराठा समाजाला आणि sharad pawar साहेबांचं स्टेटमेंट तुम्ही ऐका, म्हणजे किती माणूस चतरा आणि किती बाजूने sharad pawar साहेब फिरतात की obc ती obc समाजातून मराठा समाजाला विरो आरक्षण देण्यासाठी माझा विरोध, मी त्या मागणीचं समर्थन करत नाही, हे एबीपी माझावरती दोन महिन्याआधी नऊ महिन्याआधी sharad pawar साहेबांनी स्पष्ट केलं.
मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठे शत्रू हे मराठा समाजाचे सगळ्यात मोठे नेते शरदचंद्र पवार साहेब आहेत. शालिनीताई पाटील परत परत आठवण द्यावं लागतं, कारण की लोकांची लोकांची विसरण्याची विसरण्याची खूप वेळ कमी आहे, म्हणजे लोक पटकन विसरतात, त्यामुळे पट मला परत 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 हे आठवण द्यावं लागतात की शालिनीताई पाटील ह्या मराठा आरक्षणाच्या समर्थक होत्या. तर शालिनीताई पाटील ह्या मराठा आरक्षणाच्या समर्थक असल्यामुळे त्यांना कॅबिनेटमधून तर बाजूला केलंच, त्याचबरोबर पुढच्या विधानसभेमध्ये त्यांना तिकीट पण कसे मिळणार नाही याची sharad pawar साहेबांनी जुगाड केलं होतं, याची सोय sharad pawar साहेबांनी केली होती आणि मराठा मराठा आरक्षणाच्या सगळ्यात मोठ्या समर्थक शालिनीताई पाटील यांना बाजूला व्हावं लागलं. आज पण मित्रांनो मराठी मीडियाच्या माध्यमातून एक पॅनिक बटन बीजेपीच्या आमदारांमध्ये आणि बीजेपीचे जे जे निर्णय घेतात पक्षश्रेष्ठी ज्याला म्हणतात, जसं महाराष्ट्रामध्ये Devendra fadanvis असतील, केंद्रामध्ये अमित शाह, मोदी असतील, यांच्यासमोर पॅनिक निर्माण करण्यासाठी मराठी मीडियातून एक नॅरेटिव्ह sharad pawar साहेब फैलवत आहेत. तो नॅरेटिव्ह म्हणजे असा की जर ओबीसीतून आरक्षणाचा मुद्दा संपला नाही किंवा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर विधानसभेमध्ये बीजेपीचा पराभव होईल. बीजेपीचा पराभव मित्रांनो असा पण होणार आहे आणि बीजेपीचा पराभव अटळ आहे, हे तुम्हाला मी परत परत सांगतोय, बीजेपीचा पराभव अटळ आहे. पण मित्रांनो ज्या प्रकारची गुगली ही sharad pawar साहेबांनी टाकली आहे ती गुगली म्हणजे अशी की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण, मराठा समाज हा ओबीसीतून आरक्षण मिळालं तरी पण मराठा समाज हा बीजेपीला मतदान करणार नाही. पहिलेही तीस चाळीस तीस पस्तीस टक्के एवढाच मराठा समाज हा बीजेपीला किंवा एन डी एला मतदान करत होता. साठ टक्के सत्तर टक्के मराठा समाज हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याच पाठीशी पहिल्यापासून उभा होता. मित्रांनो जर ओबीसीचं मत ओबीसीचं रिझर्वेशन तुम्ही काढून जर मराठा समाजाला ओबीसीतून रिझर्वेशन दिलं तर जो काही obc समाज आज तुमच्या मागे उभा आहे तो obc समाजसुद्धा तुमच्या विरोधात होईल आणि त्यानंतर मुस्लिम तुम्हाला वोट करत नाही, मराठा सत्तर टक्के तुम्हाला वोट करत नाही, obc जे सत्तर टक्के करत होते ते सुद्धा तुम्ही हातून घालवले. बीजेपी येणाऱ्या वीस वर्षासाठी महाराष्ट्रामध्ये निस्ताभूत होईल याची सोय शरदचंद्र पवार साहेबांनी केली आहे. आणि मित्रांनो हे रिझर्वेशन जोपर्यंत ओबीसीतून मिळणार नाही तोपर्यंत manoj jarange पाटील साहेब आपला उपोषण सुरू ठेवतील. आणि हे उपोषण कुठपर्यंत चालेल? हे उपोषण येणाऱ्या विधानसभेपर्यंत चालेल, कारण की विधानसभेमध्ये महाविकास आघाडी सत्तेत येणार आहे. ज्या प्रकारचं वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्या प्रकारचे सर्वे बाहेर येतात तर बीजेपीचं मोठ मोठ्या प्रमाणावरती नुकसान होताना दिसत आहे. आणि ज्या प्रकारचे ओबीसीनी सुद्धा बीजेपीची साथ सोडून महाविकास आघाडीची साथ या लो लोकसभा इलेक्शनमध्ये पकडली आहे, मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं आहे. ज्या प्रकारे मस्जिदमधून फतवे काढून या पक्षांच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहा असं मुस्लिमांना आव्हान त्यांचे मौलाना करतायत. ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाज हा एक एकमूठ झालेली आहे manoj jarange पाटला पाटील साहेबांसाठीच म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरती, आणि manoj jarange पाटील साहेब आव्हान करतात की महाविकास आघाडीला तुम्ही समर्थन द्या. त्याचप्रमाणे बाकी इतर छोट्या मोठ्या कास्ट आणि ज्या जातीभेद आहे, ज्या फॉल्ट लाईन राजकारणामध्ये असतात किंवा हिंदू धर्मामध्ये असतात, त्या फॉल्ट लाईनला उजागर करून वेगवेगळ्या जातींमध्ये कसे भांडण लागेल, म्हणजेच एका जातीचा कॅन्डिडेट दिल्यानंतर दुसऱ्या जातीला सांगायचं की तुमचा थोडी ना दिला, तुम्ही कशाला वोट देता, अशा प्रकारचं डिवाइड अँड रूल हे राजकारण वापरून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेत बी जे पीचा पराभव होईल हीच अपेक्षा सगळ्यांना आहे आणि असं होण्याचे चान्सेस पण खूप दाट आहे मित्रांनो. पण बी जे पीला जर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारण करायचं असेल, जर भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात रिलेव्हंट राहायचं असेल तर बी जे पीनी मराठा समाजाला रिझर्वेशन द्यावं, पण मराठा समाजाला हे वेगळं रिझर्वेशन द्यावं, पार्लमेंटमध्ये लॉ बनवा, सुप्रीम कोर्टामध्ये केस फाईट करा, मराठा समाजाला साबित करा स्टडी करून की मराठा समाज हा सोशो इकॉनॉमिक दृष्ट्या मागासलेला आहे हो, आणि मराठामध्ये जे गरीब बांधव आहे त्यांना रिझर्वेशन हे मिळालंच पाहिजे. कारण की बारा बलुतेदार मरा मराठा समाजामध्ये जे ज्यांचे क्षत्रिय छत्रप आहेत म्हणजे जे प्रस्थापित मराठे आहे ते तर खूप श्रीमंत आहे, पण मराठा समाजामध्ये फिफ्टी पर्सेंट समाज असा पण आहे जो गरीब आहे, ज्याला या आरक्षणाची अत्यंत अत्यंत गरज आहे, तर त्या समाजाला आरक्षण नक्कीच मिळालं पाहिजे. पण ज्या प्रकारे sharad pawar साहेब गुगली फेकतायत म्हणजे मराठा समाज तर त्यांच्यासोबत आहेच, मुस्लिम समाजही त्यांच्यासोबत आहेत आणि obc समाज जो बी जे पी सोबत किंवा एन डी ए सोबत मोठ्या प्रमाणावरती आहे, त्या obc ला पण सांगून द्यायचं की बघा तुमचं रिझर्वेशन यांनी खिचून मराठा समाजाला दिलं आहे, तर या ट्रॅपमध्ये Devendra fadanvis तुम्ही फसू नका. शरद पवारांचा डाव तुम्ही ओळखा, शरद पवारांचा बेत तुम्ही ओळखा, शरद पवारांचा इतिहास तुम्ही बघा. sharad pawar जाती जातीमध्ये वाद लावून हे मोर्चे असेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर थांबणार आहेत. तुम्हाला पराभव स्वीकारावा लागेल, तुम्हाला हरावं लागेल आणि ते हार तुम्ही ग्रेसफुली ॲक्सेप्ट करा, कारण की हे हार पण तुमच्या पथ्यावर पडेल आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कारण की हेच मराठे मोर्चे दोन हजार चोवीसच्या इलेक्शन नंतर निघतात का, महाविकास आघाडी आल्यानंतर sharad pawar साहेब कशा प्रकारे मराठ्यांना आरक्षण देतात हे आपण पाहू. आणि मराठा आरक्षण हे दोन हजार चोवीस नंतर महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर मराठा समाजाला मिळणार नाही, कारण की sharad pawar साहेब हे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या समर्थनाचे नाही. तर बी जे पी पराभव जरी झाला तरी तुम्ही sharad pawar साहेबांच्या ट्रॅपमध्ये फसू नका. manoj jarange पाटील साहेब जरी म्हणत असले की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभं करू, मराठे manoj jarange पाटील एक पण उमेदवार उभा करणार नाही, कारण की manoj jarange पाटीलला उमेदवार उभं करण्याची परमिशनच मिळणार नाही. आता ती परमिशन कोण देईल?
कोण देणार नाही याच्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. पण manoj jarange पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी काय दोन पॉईंट आठ पण उमेदवार उभे करणार नाही आणि manoj jarange पाटील महाविकास आघाडीला मतदान करा हे आव्हान करतील आणि परत बी जे पीचा पराभव व्हा ह्याची नियोजन ते करून बसतील. आता हा पराभव व्हायचा आहे की नाही किंवा हे जे पोलरायझेशन ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालं आहे हे पोलरायझेशन होऊ द्यायचं की नाही याच्यावर याची सगळ्यात मोठी जे अंमलबजावणी आहे किंवा असं होऊ द्यायचं की नाही हे महाराष्ट्राच्या लोकांच्या हातामध्ये आहे. तर मराठा समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की वेगळं रिझर्वेशन किंवा obc रिझर्वेशनसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यासाठी तुम्ही manoj jarange पाटलांना आव्हान करावं की manoj jarange पाटील साहेब तुम्हाला आम्ही निवडून देतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट तुम्ही उभ्या करा, तुम्हाला आम्ही निवडून देतो, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा आणि मराठा समाजासोबत न्याय करा आणि मराठा समाजाला रिझर्वेशन मिळवून द्या. माझ्या मराठी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही sharad pawar साहेबांच्या भरोशावर असाल तर sharad pawar साहेब तुम्हाला आरक्षण कधीच देणार नाही, कारण की sharad pawar साहेबांना बाकीच्या जातीमध्ये पण हा मेसेज द्यायचा नाही की मराठा समाजासाठी मी काही करतो. ती जी पेटवती बाजू आहे, ती जी फॉल्ट लाईन आहे ही sharad pawar साहेब नेहमी तशीच ठेवतील. म्हणजे जेव्हा जेव्हा सत्तेतून बाहेर जातील तेव्हा तेव्हा मराठा आरक्षणाचा भडका उठवून देण्यासाठी sharad pawar साहेब मराठा समाजाला आरक्षण कधीच देणार नाही. तर मराठा बांधवांनो, माझ्या तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जरांगे पाटलांचा तुम्ही आव्हान करा, जरांगे पाटलांना तुम्ही रिक्वेस्ट करा की जरांगे पाटील साहेब तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण बहाल करा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.